खडका गावातील विद्यार्थी, पालक यांची बस सेवा सुरू करण्याची मागणी. खडका गावातील किती महिन्यापासून बस सेवा बंद आहे. यासाठी विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी खाजगी गाडीने प्रवास करावा लागत आहे. यासाठी खडका गावातील विद्यार्थ्यांनी बस सेवा सुरू करण्यासाठी नानकसिंग बावरी, शिवसेना उबाठा ठाकरे गट आर्वी विधानसभा संघटक यांच्या नेतृत्वामध्ये तळेगाव डेपो इथं सर्व विद्यार्थ्यांसह नानकसिंग बावरी यांनी मॅनेजरसोबत चर्चा करून तात्काळ बस सेवा सुरू करा, नाहीतर येणाऱ्या काळात शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आलाय. तळेगाव मॅनेजरला विद्यार्थीसह निवेदन देण्यात आले. सूर्या मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, तळेगाव, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.